आजचं वाक्य काळे राळे गोरे राळे, काळ्या राळ्यात गोरे राळे आणि गोऱ्या राळ्यात काळे राळे मिसळले. हां, सुरू कर.
काळे राळे गोरे राळे, गोऱ्या रानात काळे मिसळले.
हा हा.
काळे राळे गो गोऱ्यात मिसळले.
हा, काळे राळे गोरे राळे, काळ्या राळ्यात गोरे राळे.
काळे
हा.
काळ्या राळ्यात काळे राळे काळे राळे गोऱ्या राळ्यात मिसळले, गोरे राळे काळ्या राळ्यात मिसळले. काळे राळे गोऱ्या राळ्यात काळे राळे गोऱ्या राळ्यात मिसळले. काळ्या रानात काळे मिसळले.
काळे राळे गो का काळे राळे गोरे राळे राळे काळ्या राळ्यात गोरे राळे आणि गोऱ्या राळ्यात काळे राळे मिसळले.
हा.